गुळांबा म्हटलं की तोंडाला लगेच पाणी सुटतं आणि खायची इच्छा होते. आज आपण बनवूया छान असा आंबट गोड चवीचा आणि छान रसरशीत असा गुळांबा. तर चला आपण त्याची तयारी केलेली आहे, लगेच किचनमध्ये जाऊया आणि बनवूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गुळांबा बनवण्यासाठी मी इथे 1 किलो कैरी घेतलेली आहे, छान ताजी आहे आणि ही कैरी गावरान नाही, तोतापुरी आहे, त्यामुळे कमी आंबट आहे. तर आता ही आपण 10 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालूया आणि नंतर स्वच्छ पुसून घेऊया त्याला. 1 किलो कैरीसाठी मी इथे घेतलेला आहे 0.75 किलो गूळ, कारण कैरी जास्त आंबट नाही त्यामुळे मी गूळ कमी घेतलेला आहे. आवडीप्रमाणे गूळ घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी 1-1.5 इंचापर्यंत दालचिनी घेतलेली आहे, 4-5 हिरवी वेलची, मिरे 3-4 आणि लवंग 3-4. सर्वात आधी मी जाड किसणीवर कैऱ्या सगळ्या किसून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता एवढा किस झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपण पुढची स्टेप करूया. मीडियम गॅसवर 2-3 चमचे तूप घालूया आणि त्यामध्ये हे खडे मसाले घेतलेले आहे, हे आधी आपण एखादा 2 मिनिट त्याला परतून घेऊया. तूप आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही. आणि हा 2-4 मिनटं आपण हा किस परतून घेऊया, म्हणजे त्यातलं मॉइश्चर किंवा पाण्याचं कंटेंट कमी होईल. आणि हा किस परतत असताना आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे तो खाली पण लागायला नको. जास्त वेळसुद्धा आपल्याला हा किस परतायचा नाही, अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला परतायचा आहे मीडियम टू हाय गॅसवर. तर आता आपल्याला हा परतून झालेला आहे मस्तपैकी. आणि आता आपण पुढची स्टेप करूया. कैरीमध्ये जर पाणी राहिलं तर आपला गुळांबा खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला ही स्टेप करावी लागते. तर आता हे सर्व झालंच आहे, आता आपण पुढची स्टेप करूया. ही तोतापुरी कैरी असल्यामुळे जास्त आंबट नाही, म्हणून मी 1 किलोसाठी 0.75 किलो गूळ घेतलेला आहे. जर आपण गावरान कैरी घेतली तर ती जास्त आंबट असते, त्यामुळे त्याला 1 किलो कैरीला 1 किलो गूळ किंवा साखर असं घालावं लागतं. तर इथे आपण अर्धा अर्धसुद्धा घालू शकतो, अर्धी साखर आणि अर्धा गूळ असं सुद्धा प्रमाण घेऊ शकतो. साखर घातल्यामुळे सुद्धा गुळांब्याला छान चकाकी येते आणि चवसुद्धा चांगली लागते. गुळाचा तर चांगला लागतोच लागतो, पण दोन्ही मिक्स करून घातलं तरीसुद्धा चांगलं लागतं. आता हा गूळ आपण चांगला मिक्स होईपर्यंत आपल्याला याला ढवळत राहायचं आहे, पूर्ण याचं वितळून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आपला गूळही इथे चांगला आता वितळायला लागला आहे. गॅस वाढवायचा नाही, अगदी मीडियम टू लोमध्येच ठेवायचा आहे, म्हणजे खाली लागायला नको. 4-5 मिनटं आपण सतत ढवळत हा गूळ आता वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी थोडासा राहिलेला आहे. तर तो पण आपण अजून एखादा 2 मिनटं ढवळून घेऊया आणि तो सुद्धा वितळून जाईल. तर पूर्णपणे आपला गूळ आता इथे वितळलेला आहे. तर आता इथे आपण चुटकीभर आपल्याला मीठ घालायचं आहे. गोड पदार्थ आहे तरी पण थोडंसं मीठ घालायचं आहे, आणखी छान चव येते. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण मिक्स केलेला आहे.
गूळ पटकन खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला सतत ढवळत राहायला लागतं. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे तरीसुद्धा अजून कलर चेंज झालेला नाही आणि आपण पाकसुद्धा आपल्याला चिपचिपा होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे.
मिक्स करत करत आपल्याला हा पूर्ण गूळ वितळलेला असतानासुद्धा आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे गुळांब्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी गुळांब्याचा कलर चेंज झालेला आहे आणि गूळसुद्धा चांगला वितळलेला आहे, म्हणजे मस्त रसरशीत आपला गुळांबा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याला छोटे छोटे छान बबल्स येत आहे आणि हातावर घेऊन आपण चेक करायचा, एक तार तुटली तर समजायचा आपला गुळांबा रेडी झालेला आहे. तर असा हा मस्त अगदी झटपट होणारा गुळांबा आपला तयार झालेला आहे. आणि हा थंड झाल्यानंतर एअरटाईट बॉटलमध्ये काचेच्या भरून ठेवायचा आहे, कितीही दिवस राहतो. गुळांबा तयार झाल्यानंतर आपण इलायची पूड इथे ॲड केलेली आहे. सर्वात शेवटी इलायची पूड ॲड करायची म्हणजे त्याचा सुवास हा त्याचा खुशबू छान असा टिकून राहतो. आता हा गुळांबा आपला मस्तपैकी रेडी आहे. आता गॅस बंद केलेला आहे. मस्तपैकी कलरही आलेला आहे आणि छान असा रसरशीत झालेला आहे. ह्यामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतो, पण गुळांब्याची चव आपल्याला अशीच ठेवायची असेल तर काहीही न घालता आपण हा गुळांबा असाच खाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.